नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचा Kitchen cloud by ashaमध्ये. आज मी घेऊन आलेले आहे वाघाट्याची भाजी. याला गोविंद फळ पण म्हणल्या जाते. तर याला दगडाने ठेचून घ्यावं लागते आणि याचे जे बिया आहे त्या काढून घ्यायच्या आहे. याच्या सालीचा उपयोग आपल्याला भाजीमध्ये करायचा आहे. तर चला बनवूया वाघाट्याची भाजी. सर्वप्रथम माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण फोडणीची तयारी करूया. तर मी कढईमध्ये तेल गरम केलेलं, त्याच्यामध्ये मोहरी जिरं घातलेले आहे, ते चांगले तेलामध्ये फुटलेले आहे. बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची त्याच्यात टाकलेली आहे आणि चांगलं परतून घेतलेलं आहे. कांदा चांगला गोल्डन होईस्तोवर परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्या कांदा चांगला गोल्डन झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही पेस्ट घालायची आहे. 1 चमच अद्रक लसूणची पेस्ट आणि 1 चमच हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. ती चांगले दोन्ही परतून घ्यायची आहे. दोन्ही परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले ॲड करावे लागेल. हळद, हिंग, तिखट, मीठ घालावे लागेल. हे आपल्याला जेव्हा आपण ही पेस्ट घातली होती तेव्हा आपण थोडीशी गॅस मोठी होती, पण जेव्हा आपण आता ही तेल सुटेपर्यंत आपल्याला ही परतून घेतली, त्याच्यानंतर आपल्याला जे काही मसाले घालायचे तेव्हा आपल्याला ते गॅस कमी करायची आहे. आता याच्यामध्ये हळद, हिंग घातलेली आहे, तिखट आणि मीठ घातलेलं आहे आणि चांगलं हे परतून घेतलेलं आहे. गॅस मंद केल्याने तिखट पण जळत नाही आणि मसाले पण चांगले तेलामध्ये होतात. आपल्याला त्यात तिखट मीठ मसाल्यात झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तो पण चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे टोमॅटो तेलामध्ये चांगला स्मॅश झाला पाहिजे. आपल्याला याच्यामध्ये आता वाघाट्याचे तुकडे टाकायचे आहे. वाघाट्याची भाजी जर आपण आषाढ महिन्यात खाल्ली तर आपल्याला शरीरासाठी फारच उपयोगी होते. वातावरणात चालले असलेली आर्द्रता आणि आपल्याला शरीरावर होणारा परिणाम किंवा पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विषाणू त्याच्यामध्ये पण शरीरावर परिणाम होते. तर याच्यामुळे ही भाजी औषधी गुणकारी आहे. पित्ताच्या आणि मूत्राशयाच्या विकारावर ही भाजी फारच गुणकारी आहे, औषधी म्हणून खाल्ल्या जाते. तर आपण चला भाजीकडे वळूया. आता आपले टोमॅटो तेलामध्ये चांगले स्मॅश झालेले आहेत, मसाल्यामध्ये छान झालेले आहे. याच्यामध्ये आपल्याला आता वाघाट्याचे जे तुकडे आहेत ते त्याच्यात टाकायचे आहे. मी स्वच्छ धुवून टोपलीत काढून घेतलेले होते. आता हे वाघाट्याचे जे तुकडे आहेत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फक्त साल घेतलेली आहे, बिया पूर्ण काढून घेतलेल्या आहे. आता ही भाजी आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि छानपणे मिक्स करून घ्यायची आहे. मंद आचेवर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मंद आचेवर आपल्याला ही 10-15 मिनिटे होऊ द्यायची आहे. याच्यासाठी मी ह्या भाजीला झाकून ठेवले आहे. झाकून ठेवल्यानंतर मी थोडंसं 2 बोटूक चिंच भिजवली होती. चिंचेचं पाणी मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. चिंचेचं पाणी घातल्याने फारच ही भाजी चवीला सुंदर लागते आणि फार आणि उत्कृष्ट लागते आणि याच्या चिंचेमुळे त्याचा एक वेगळापणा त्याच्यामध्ये उतरतो. तर ही भाजी आपल्याला पुन्हा अर्धा तास आपल्याला मंद आचेवर होऊ द्यायची आहे. तर ही भाजी आपण कुकरमध्ये पण करू शकतो आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी चिंचेचं पाणी त्याच्यात ॲड केलेलं आहे आणि चांगलं शिजू दिलेलं आहे. बघा ही भाजी छान शिजलेली आहे. तर आषाढ महिन्यात ही भाजी फक्त आषाढ महिन्यातच मिळते आणि ही एक रानभाजी असल्यामुळे फारच चांगली आहे, गुणकारी आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.